आज अमरापूर फाटी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी डोंगराई केसरी भव्य दिवस आदत मैदान पार पडतं. या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे एक लाख एक एक लाख एक रुपये, दोन नंबरला एकाहत्तर हजार, तर तीन नंबरला एक्केचाळीस हजार. मित्रांनो, असं हे मोठे मोठे रकमेचं मोठं मैदान एक आदत एक बिन मैदान पार पडतो. या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठे महारथी पाहताना दिसतील, त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळतील. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील देव आत्ता जो अक्रम हिंदकेसरी झाला आहे आपल्या सर्वांचा लाडका बकासुर, बकासुर पळताना दिसेल का? तर मित्रांनो, बकासुर या मैदानात पळताना दिसणार नाही, कारण कारण आत्ता झालेल्या अकरा तारखेच्या हिंदकेसरी मैदानात एक नंबर मानकर झाला आहे चिकासोबत आणि आता होणाऱ्या सोळा तारखेच्या एकसष्ट फाटा हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज झाला आहे. तर बकासुरचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सात भेटते पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचं भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.